maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी रिया आणि आपण पाहतोय maharashtra18 News. आपलं सहर्ष स्वागत. श्री छत्रपती शिवाजी विद्यालय पौंड विद्यालयात माजी विद्यार्थी विद्यार्थिनी आणि आजी माजी शिक्षक स्नेहबंध मेळावा उत्साहात संपन्न. शनिवार दिनांक 27/4/2024 रोजी श्री छत्रपती शिवाजी विद्यालय पौंड येथे 1996-97च्या बॅचमधील माजी विद्यार्थी विद्यार्थिनी आणि आजी माजी शिक्षक वृंद यांचा स्नेह मेळावा अतिशय उत्साहात आणि आनंदात संपन्न झाला. कार्यक्रमात शिक्षकांनी विद्यार्थ्यांना अतिशय मौलिक मार्गदर्शन केले. विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी शालेय जीवनातील काही सुखद गोड आठवणी सांगितल्या. शिक्षकांनी सुद्धा आपले अतिशय सुंदर असे मनोगत व्यक्त केले. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचा उत्साह अत्यंत श्रवणीय सूत्रसंचालनामुळे वाढला. हसत खेळत विद्यार्थी शिक्षक यांना खिळवून ठेवण्याचं काम सूत्रसंचालक राहुल तलाठी यांनी केलं. या कार्यक्रमाचं नियोजन आयोजन अत्यंत सुटसुटीत आणि कुठल्याही प्रकारचा गोंधळ न होता रणजित इगावे, संतोष मेंगडे, दीपक थोरात, कमलाकर नळगावे, धनश्री राऊत, दीपाली चव्हाण, मयूर मखी यांनी केले. या कार्यक्रमास माजी शिक्षक प्राचार्य Bhokare sir, Deshpande sir, Dandgavhal sir, Bhoite sir, Kamble sir, Gaikwad sir, Datir sir, Chaudhari काका, उभे काका मान्यवरांची सन्माननीय उपस्थिती लाभली. सोबत दौंड प्रतिनिधी दीपाली चव्हाण. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.